सगळ्यांना कडक मनाचा जय भीम. तर आज मला लाईव्हला उशीर झालाय, आता तसं उशीर झालाय. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला या. प्लीज लाईव्हला या. आज सकाळपासून यांना तर सुट्टी होती, तर खूप सारे व्हिडिओ बनवले युट्यूबवरतीही फेसबुकवरतीही बनवले. प्लीज लाईव्हला या. आज मलाच अर्धा तास उशीर झालाय. कोण लाईव्हला आलंय कमेंट करा. आज सकाळपासून व्हिडिओ टाकले, फेसबुकवरतीही टाकले, युट्यूबवरतीही टाकले, त्यामुळे खूप मला उशीर झाला. आता तर स्वयंपाक करून लाईव्ह घेते, कारण ह्यांना आज सुट्टी होती, नंतर बोलणार नाहीत स्वयंपाक नाही केला आणि तू लाईव्ह घेत बसले, त्यामुळे. तर कोण कोण लाईव्हला कमेंट करा. आज कोणच लाईव्हला नाही का? काल भाऊजी कमेंट आलती की ताई तुम्ही लाईव्ह चालू झालं आणि नाकाला का हात लावला? तर नाकाला हात यासाठी लावला, त्या त्या दिवशी दोन तीन दिवस झालं मी लाईव्ह घेतलं होतं, त्यामध्ये सांगितलं होतं की मला ह्यांनी गिफ्ट दिले ते दाखवत होते मी.
जे जे नंतर लाईव्ह बघते ना त्यांनी कमेंट करून सांगा.